बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. काळम्मावाडी थेट पाईपलाईनचा मोठा गाजावाजा झाला. नेत्यांनी श्रेय लाटलं, पण अजूनही Kolhapur आत पाणीबाणी आहे. अनेक भागात वेळेत पाणी येत नाही. पाणीपुरवठा झालाच तर मैला मिश्रित पाणी येतं. असाच प्रकार मिरजकर तिकटी परिसरात असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त करत आज रस्ता रोको आंदोलन केलं. दुसरीकडे सायबर चौकातही पाणी प्रश्नावरून नागरिक रस्त्यावर आले. संतप्त नागरिकांनी महापालिकेचे जल अभियंता हर्षजित घाटगे यांना धारेवर धरलं. अखेर सोमवारी पाईपलाईन बदलण्याचं काम करू असं आश्वासन दिल्यानंतर रस्ता रोको आंदोलन स्थगित झालं. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचा मोठा गाजावाजा झाला. ही योजना आणली म्हणून एका नेत्यानं श्रेय घेतलं आणि आंघोळ सुद्धा केली, पण ही गळकी योजना नागरिकांच्या गळ्यात बांधल्याचं वारंवार दिसून येत आहे. Kolhapur आतील अनेक भागात पाणी टंचाई जाणवतीये. काळम्मावाडी पंपिंग स्टेशनमध्ये तांत्रिक बिघाड झालाय. VDF system software बिघडल्यानं फॉर्मॅट करण्याचं काम सुरू आहे असं कारण महापालिकेनं आजच्या पाणी टंचाईला दिलंय. पण ऐन उन्हाळ्यात उद्भवलेल्या पाणी टंचाईमुळे वैतागलेल्या राजारामपुरी परिसरातील महिलांनी सायबर चौकात रस्ता रोको आंदोलन करून महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामुळे सायबर चौकात तासभर वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. दुसरीकडे मिरजकर तिकटी परिसरातही आज स्थानिक नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन केलं. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेला ठिकठिकाणी गळती लागते, यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा. तसंच या परिसरात गेल्या 2 दिवसांपासून दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होतोय, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. त्यामुळे कधी पाणी टंचाई तर कधी दूषित पाण्याचा पुरवठा याबद्दल संताप व्यक्त करत मिरजकर तिकटी परिसरातही नागरिक रस्त्यावर उतरले. आंदोलनादरम्यान एका महिला अधिकाऱ्यानं उद्धट उत्तर दिल्यानं जमाव संतप्त झाला. अखेर परिस्थिती हाताबाहेर जाणार हे लक्षात येताच महापालिकेचे जल अभियंता हर्षजित घाटगे घटनास्थळी आले. संतप्त नागरिकांनी त्यांना धारेवर धरलं. लोकांच्या भावना समजून घेऊन त्यांनी अर्ध्या तासात या भागात पाणी सोडण्याची व्यवस्था केली. तसंच सोमवारी मिरजकर तिकटी ते पोतनीस बोळ या परिसरात नवी पाईपलाईन घातली जाईल असं सांगितलं. त्यामुळे मिरजकर तिकटी परिसरातील आंदोलन स्थगित करण्यात आलं.